shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दर महिन्यात दोन याप्रमाणे आपल्या पंचांगात वर्षभरात येणाऱ्या ज्या चोवीस एकादशी असतात त्यांना वेगवेगळी नावे आहेत. आषाढाच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले आहे. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्राही भरते. लाखो वारकरी त्यावेळी पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास व विठ्ठलाची पूजा केली जाते. या एकादशीचे हे व्यापक रूप पाहता महाएकादशी हे नाव सार्थक ठरते. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. पांडुरंगांच्या ठाई विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात. भजन, पूजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी आयोजिले जातात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनाने पायवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जिवलग भेटावा असे समाधान मिळते. चंद्रभागेत स्नान करून मंडळी घरी परततात. पण आपल्या प्रत्येकाला चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे उद्या आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आंघोळीच्या अशा कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे आणि कोणत्या एका मंत्राचं पठण करायचं आहे, यामुळे तुमचे सर्व दोष अडचणी दूर होतील आणि आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ माझा मिस करणार नाही. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करतात. याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. अनेकांना हे व्रत सुरू करावेसे वाटते, त्यांनी आषाढी एकादशीपासून या व्रताची सुरुवात करायला हवी. दर महिन्यालाच एकादशी तिथी येते, पण आषाढी एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला बारा महिन्याच्या एकादशी व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. म्हणूनच ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी व्रत उपवास केल्याने आपल्या हातून ज्या कळत नकळतपणे चुका घडलेल्या असतात त्यातूनही आपल्याला मुक्तता मिळू शकते. यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील किंवा मानसिक समस्या असतील. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, शारीरिक व्याधी तुमच्या घरामध्ये वाढलेल्या असतील, म्हणजे जसं की घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्या व्यक्तींच्या आजारपणाच्या उपचारामध्येच तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो.
म्हणजेच घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही आणि आर्थिक स्थैर्य घरामध्ये नांदावं असं वाटत असेल तर देवी लक्ष्मीला प्रिय असलेली सेवा म्हणजे श्रीहरी विष्णूंची सेवा जर आपण घरामध्ये केली तर नक्कीच घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदू शकतं. आपल्याला जर काही दोष असतील, जसं की पितृदोष असेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर एकादशीसारखी दुसरी तिथी नाही. तुम्हाला पितृदोष असतील तर घरामध्ये सतत वादविवाद होतात, भांडण कलह होतात, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही. याशिवाय तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत ते पितृदोषाचं लक्षण असू शकतात. आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण त्या खर्चिक सेवा करणं प्रत्येकाला शक्य नाही. म्हणूनच एकादशीच्या दिवशी हे साधे सोपे उपाय करूनही आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात म्हणजे वास्तूमध्ये असलेली नकारात्मकता देखील आपल्या प्रगतीमध्ये सतत अडथळे आणते, आपल्या कार्याची सिद्धी होत नाही, आपली प्रगती होत नाही. म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी हे विशेष उपाय करावेत, जेणेकरून काय होईल की आपल्याला जे दोष आहेत ते नष्ट होतील काही प्रमाणात तरी. आणि जर तुम्ही आषाढी एकादशीपासून सातत्याने दर एकादशीला हा उपाय केला तर हळूहळू तुमचे संपूर्ण दोष जे आहेत ते नष्ट होऊन जातील. या उपायामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होऊ शकते. तर असा हा उपाय आपल्याला उद्या आलेल्या आषाढी एकादशीला करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. ब्रह्ममुहूर्ताचा काळ म्हणजेच पहाटे साडेतीन ते साडेपाचच्या दरम्यानचा काळ. त्या काळात उठणं शक्य झालं तर उत्तमच आहे, किंवा तुम्हाला हा उपाय सकाळी आठच्या आत करायचा आहे. आणि असं नाही की फक्त घरातील कर्त्या व्यक्तीने किंवा कर्त्या स्त्रीने हा उपाय करायचा आहे, तर कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. पण हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने घराच्या अंगणामध्ये आपल्याला सडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला जायचं आहे. आंघोळीसाठी पाणी काढायचं आहे. पाणी तुम्ही थंड काढू शकता. बघा, नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, त्यामुळे जर शक्य झालं तर थंड पाण्याने आंघोळ करा, पण अगदी ज्यांना शक्य नाही त्यांनी कोमट पाण्याने आंघोळ करावी. तर आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. या वस्तू एकादशी तिथी असल्याने त्या तिथीनुसारच तुम्हाला टाकायच्या आहेत. तर पहा, या तिथीवरती चंद्रभागेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण आता चंद्रभागेवरती किंवा पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. एक चमचाभर गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे गंगाजल जे आहे ते तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल आणि हे गंगाजल तुम्ही घरी आणून ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे आधीपासूनच गंगाजल नदीवरून आणलेलं असेल तर ते गंगाजल तुम्हाला एक चमचाभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद उद्याच्या दिवशी आवर्जून टाकायची आहे. बघा, पांडुरंगांना म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. हळदीमुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आपल्याला जे काही दोष असतील ते निघून जातात. म्हणूनच चिमूटभर का होईना ही हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर काळे तीळ. सांगितल्याप्रमाणे पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे चिमूटभर का होईना काळे तीळ तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक तुळशीचं पान देखील आपल्याला, कारण तुळशीला एकादशीच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असं देखील म्हणतात. म्हणून एक तुळशीचं पान आपल्याला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पण तुळस उद्या तोडण्याची चूक करू नका, कारण उद्याच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. त्यासाठी लागणारी तुळशीची पानं तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत किंवा जर आज तोडणं शक्य नाही झालं तर तुळशीच्या रोपाच्या अवतीभोवती खाली गळून पडलेली जी पानं असतात ती तुम्ही उचलून घेऊ शकता आणि ती तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. या चारही वस्तू आपल्या घरामध्ये असतातच, पण आता एखादी वस्तू घरामध्ये नसेलच तर ती तुम्ही आवर्जून विकत आणायची आहे. काळे तीळ नसतील तर तुम्ही जवळच असलेल्या किराणा दुकानामधून ते काळे तीळ आणायचे आहेत. गंगाजल देखील तुम्हाला आणायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आंघोळीचे देखील नियम आहेत. पितृदोष असेल तर कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. बघा, आंघोळीसाठी तुम्हाला एकतरी वस्त्र अंगावरती असावं. आपल्या आंघोळीचं पाणी कपड्यावरून खाली पडतं आणि ते पाणी पिऊन आपले पितृ तृप्त होत असतात. म्हणूनच आंघोळ करताना कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. सोबतच आंघोळ करत असताना सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरती पाणी घ्यावे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती घ्यावे आणि त्यानंतर डोक्यावर घ्यावे. अशा प्रकारे आंघोळ करावी. आंघोळ करत असताना उद्याच्या दिवशी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. या मंत्रोच्चारामुळे तुमच्या हातून कळत नकळतपणे घडलेल्या चुकांमधून तुम्हाला मुक्तता मिळेल. अनेक पापं धुतली जातात, एवढं महत्त्व या नामस्मरणाला आहे. आणि सोबतच तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. आषाढी एकादशीच्या दिवशी स्नानासोबत दानालाही तितकंच महत्त्व आहे. पण दान करत असताना तुम्हाला चुकूनही तांदूळ दान करायचे नाहीत, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. म्हणूनच तांदूळ सोडून तुम्हाला इतर वस्तूंचं दान करता येईल, ज्यामध्ये तुम्ही अन्न, वस्त्र, पैसे यापैकी काहीही दान करू शकता. कारण उपवास नाही केला तरी चालेल, पण पुण्यकर्म मात्र एकादशी तिथीला आवर्जून करावीत. त्यामुळे देखील तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळू शकते. तर उद्या आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला पांडुरंगांचे भरभरून आशीर्वाद लाभू देत ही सदिच्छा बाळगून आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.